शुभविवाह या मालिकेच्या 19 नोव्हेंबरच्या भागामध्ये आता इकडे गायकवाड इन्स्पेक्टर सांगत असतात, सगळ्यात महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला मी आत्ता दाखवणार आहे. हा ट्रक ड्रायव्हर तो बघा, तो तिकडून हे काम झाल्यानंतर म्हणजेच रघुकाकांना उडवल्यानंतर एका उजव्या गल्लीत शिरला आणि त्यानंतर एका कारमध्ये म्हणजे कारच्या इकडे जाऊन थांबला. त्याचा ट्रक आणि कार समोरासमोर होते आणि त्याच वेळेला कारमधून त्या हात एक बाहेर आला आणि त्याला पैसे दिले. असं म्हणत डिटेलमध्ये सगळी माहिती आता इकडे इत्यंभूत कळल्यावरती सगळ्यांनाच धक्का बसतो आणि त्यावरती रागिणीच्या हातामध्ये ते CCTV footage येतं. रागिणीचा चांगलाच घाम फुटतो. यावरती आता इकडे गायकवाड इन्स्पेक्टर सांगायला लागतात, म्हणजेच याचाच अर्थ हा होतो ना की भूमी मॅडम खरं बोलत होत्या, त्यांचा जो काही त्यांचा विश्वास आहे तो खरा ठरलेला आहे. हा अपघात नाहीये तर घातपात आहे. आता मात्र रागिणी हादरते. आपण भूमीला इतक्या हलक्यामध्ये घेतलं की तिने या सगळ्यामध्ये सगळे सोर्सेस कामाला लावले. तोपर्यंत गायकवाड म्हणतात, या संदर्भात अजून काही माहिती मिळाली ना तर मी तुम्हाला नक्की कळवेन, आत्ता मला सध्या जायला हवे. असं म्हणून गायकवाड इन्स्पेक्टर सगळी इत्यंभूत माहिती देतात आणि ती माहिती देऊन या सगळ्यामध्ये आता मात्र ते तिकडून निघतात. ते निघून गेल्यावरती मात्र आता इकडे विचार करायला लागते रागिणी, अरे बापरे, म्हणजे या सगळ्यामध्ये जर का आता ह्या आकाशला हे सगळं कळलं तर खूप कठीण आहे. आणि ती म्हणते, आकाश अरे म्हणजे या सगळ्याचा तू शोध घेत होतास पण याच्याबद्दल मला तू काहीच बोलला नाहीस. आकाश म्हणतो, हो, भूमीने माझ्याकडे ओवाळणी मागितली होती ना, आणि ती ओवाळणी तिला मी दिल्याशिवाय मी कसा गप्प बसेन, त्यामुळे तिला तिची ओवाळणी देण्याचं मी ठरवलं होतं. कारण भूमीने पाडव्याला काहीही मागितलं नव्हतं माझ्याकडे आणि तिने फक्त ओवाळणी मागितलेली आणि ही ओवाळणी देण्यासाठी मी हा प्रयत्न केला. पण त्यामुळे एक गोष्ट तर मला नक्की समजली ना की या सगळ्यामध्ये भूमी बोलते त्यात काहीतरी तथ्य आहे. आता रागिणी विचार करते, झालं अर्ध सत्य तर इथपर्यंत बाहेर पडले, अर्ध सत्य जर का अजून बाहेर पडलं तर मी या सगळ्यामागे आहे हे आकाशला समजल्यावरती आता माझं काही काही खरं नाही. चिडलेली रागिणी आता इकडे आतमध्ये येते आणि आता सगळा राग पौर्णिमावरती काढायला लागते. पौर्णिमा म्हणते, मी काय केलंय? यावरती रागिणी म्हणते, मातीचा गोळा आहेस नुसता, बाकी तुला काय येत नाहीये. पौर्णिमा म्हणते, या सगळ्यामध्ये मी काय केलंय हे जर तुम्ही मला सांगितलं नाही तर मला कळणार कसं? यावरती आता इकडे अभिजित म्हणतो, अगं गप्प बस ना, म्हणजे तुला साधी गोष्ट कळत नाहीये का? राग आल्यावरती माणूस आपल्याच माणसावरती राग काढतो ना, तसं आई तुझ्यावरती राग काढत आहे, तू या सगळ्या गोष्टीचं का वाईट वाटून घेतेस?
शांत बस, शांत राहा आणि या सगळ्यामध्ये जे आहे ते चाललंय ते समजून घेण्याचा विचार कर. त्याच वेळेला इकडे आता रागिणीला कॉल येतो भूमीचा. भूमी म्हणते काय झालं, टाईट झाली का हवा या सगळ्यामध्ये? म्हणजे आता गायकवाड इन्स्पेक्टरना CCTV footage तर सापडले, पण त्या कारमध्ये तुम्ही बसला होतात हे सत्य अजूनही बाहेर येणं बाकी आहे आणि ते सत्य जोपर्यंत बाहेर येत नाहीये तोपर्यंत मी काही गप्प बसणार नाहीये. त्यावरती रागिणी विचार करते की हिला हे सगळं अचानकपणे समजलं कसं, म्हणजे इकडे गायकवाड आलेत आणि हे सगळं हिच्यापर्यंत पोहोचलं तरी कसं? पण रागिणीला माहिती नसतं भूमीपर्यंत हे पोहोचलेलं नसतं, तर भूमीने गायकवाडांना इथपर्यंत पोहोचवलेलं असतं. त्यावरती भूमी सांगते कसं आहे ना, सत्याचा विजय हा होतोच. तुम्ही कितीही गोष्टी कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला असलात ना तरी आता एक एक करत तुमची सगळी कारस्थानं आकाशच्या समोर येणार आहेत. आणि या सगळ्यामध्ये आत्तापर्यंत जरी असत्य जिंकत असलं तरी आता सत्याची वेळ आलेली आहे. रागिणी पटवर्धन आता पूर्णपणे या सगळ्यामध्ये तुम्ही तयार राहा. या सगळ्यामध्ये तुम्हाला आता मात्र आकाशच्या नजरेमध्ये खाली पाडल्याशिवाय मी काही गप्प बसणार नाही, असं म्हणत भूमी फोन ठेवते आणि इकडे रागिणी चिडते. त्याच वेळेला भूमीच्या समोर बसलेले असतात ते म्हणजे गायकवाड इन्स्पेक्टर. गायकवाड इन्स्पेक्टरनीच या सगळ्यामध्ये आता भूमीची मदत केलेली असते. म्हणजे आता याच्या आधीसुद्धा आपण पाहिलेलं आहे की मॅजिस्ट्रेट हे आता माधवरावांचे खास मित्राचे खास मित्र असतात, त्यामुळे मॅजिस्ट्रेटने मागच्या वेळेला सुद्धा आता भूमीची जामीन केलेली असते. त्यात मॅजिस्ट्रेटने गायकवाड इन्स्पेक्टरना रिक्वेस्ट केलेली असते की या सगळ्यामध्ये तुम्ही भूमी मॅडमची केस हँडल करा आणि त्यासाठी गायकवाड इन्स्पेक्टरने भूमीच्या आग्रहाखातर ही केस पूर्णपणे खेचत नेलेली असते. आणि गायकवाड सांगतात शेवटी आम्हाला मॅजिस्ट्रेटची आज्ञा होती ना, त्यामुळे मॅजिस्ट्रेटची आज्ञा आम्ही कशा पद्धतीने डावलू शकतो. आज या सगळ्यामध्ये जी काही ही माहिती काढले ना या सगळ्यासाठी आम्हाला जे कोणी मदत केली आहे तर ती आहेत मॅजिस्ट्रेट. यावरती भूमी म्हणते खरं सांगू का तर त्यांचे या आधीसुद्धा आमच्यावरती खूप मोठे उपकार आहेत, त्यांनी आम्हाला या सगळ्यामध्ये आधीसुद्धा खूप मोठी मदत केलेली आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता गायकवाड म्हणतात हे बघा या सगळ्यात अजून काहीही मदत लागली तर मी तुम्हाला मदत करणार आहे, अर्ध सत्य समोर आलंय, पुढचं सत्य आपण मिळून शोधायचं आहे. असं म्हटल्यावर ती गायकवाड निघून जातात. पण भूमीला माहिती असतं की पुढचं सत्य काय आहे किंवा या सगळ्यामध्ये रागिणीनेच हे सगळं केलंय हे पूर्णपणे तिला समजलेलं असतं आणि त्याचमुळे ती आता इकडे सांगायला लागते म्हणते, हे बघ, म्हणजे गाडीच्या आतमध्ये जोपर्यंत रागिणी आत्या आहेत हे सुद्धा फुटेज आपल्याला मिळत नाहीये तोपर्यंत आपण गप्प बसून चालणार नाही. या सगळ्यात रागिणी पटवर्धन हिला धडा शिकवायचा. तोपर्यंत इकडे आता रागिणी अस्वस्थ असते. काय करायचं काय करायचं नाही हे तिला काहीच कळत नसतं. अभिजित म्हणतो, आई पण त्या कारचं काय करायचं? यावरती रागिणी म्हणते, आत्तापर्यंत सगळे पुरावे ज्या पद्धतीने नष्ट केलेले आहेत ते पुरावे आता पुढे सुद्धा आपण नष्ट करायचेच आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे अभिजित म्हणतो, पण आई ती गाडी, ती गाडी. यावरती रागिणी म्हणते, आपण आपली गाडी वापरलेली नाहीच आहे ना, आपण गाडी वापरलेली आहे वेगळी, कारण या सगळ्या संभाव्य गोष्टींची आपल्याला कल्पना होती. पण काय रे मूर्ख अभिजित, तुला आधीच सांगितलेलं की सगळे CCTV footage, सगळे जे काही कॅमेरे आहेत ते पहिले तपास आणि त्यांचं फुटेज गायब कर. अभिजित म्हणतो, आई मी सगळे CCTV footage सगळं हे चेक केलं होतं, पण तरीसुद्धा घडलं काय की हा CCTV camera त्या झाडीत लपलेला होता. ही गोष्ट माझ्या नंतर लक्षात आली आणि त्यामुळे मला काही फारसं करता नाही आलं. यावरती रागिणी चिडते आणि या सगळ्यामध्ये तुला हे कळलं होतं ना पण की हे सगळं सगळं फुटेज आहे, मग ते तू का नाही शोधायला गेलास? ते फुटेज तू घ्यायला हवं होतंस ना. अभिजित म्हणतो, राहिल्या गोष्टी पण आता ते सगळं जाऊ दे, या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपल्याला या सगळ्यामध्ये करायच्या गोष्टी ह्या आत्ता करायला हव्यात. या सगळ्यात जर का आपल्याला ती कार नष्ट करणं जमलं नाही तर पूर्णपणे आपण हरू. यावर रागिणी म्हणते, काही काळजी करू नकोस, आपण अजिबात हरणार नाही, आपण आत्ताच्या आत्ता ती कार नष्ट करायची आहे. इकडे रागिणीची ही कार जाळणंच रागिणीला खूप मोठ्या आता मात्र संकटात टाकणार असतं. तोपर्यंत भूमी आता आकाशला फोन लावत असते. तिचा या पुढचा प्लॅन ठरलेला असतो, कारण तिला माहिती असतं की हे CCTV footage दाखवल्यावरती या सगळ्यामध्ये रागिणी पेटून उठणार आणि पेटून उठलेली रागिणी आता काहीतरी खूप मोठी चूक करणार आणि या सगळ्याचा फायदा घेत भूमीने योग्य त्या ठिकाणी योग्य तो निर्णय घेण्याचं ठरवलेलं असतं आणि आता भूमीचा हा निर्णय पूर्णपणे एकदम योग्य ठरणार असतो. कारण भूमी आकाशला कॉल करत असते, पण इकडे नालायक निलांबरी आणि पौर्णिमा यांच्या कारस्थानामुळे आकाशचा कॉल काही लागत नसतो. भूमी सांगत असते, आकाशचा कॉल नाही लागत आहे. निलांबरी म्हणते, असं कसं, सकाळी तर माझा कॉल लागला होता. यावरती आता इकडे तुझा नंबर ब्लॉक केलाय का? भूमी म्हणते, नाही नाही, मी आकाशला चांगलं ओळखते, या सगळ्यामध्ये आकाश माझा नंबर काही ब्लॉक करेल असं नाहीये. यावरती आता इकडे माधवराव म्हणतात, अगं आकाशराव नाही ग नंबर ब्लॉक करणार, पण ती बाई तिकडे बसलेली आहे ना, त्या बाईने कालच्या प्रसंगामुळे आकाशरावांना भडकवलं असेल तर?
आकाशरावांना भडकवून त्यांना या सगळ्यामध्ये तुझ्याबद्दल काही बाई सांगितलं असेल तर? भूमी म्हणते नाही बाबा, असं असेल तरीसुद्धा आकाश माझा नंबर ब्लॉक करणार नाही, ही गोष्ट मात्र खरी. यावरती आता इकडे निलांबरी म्हणते अगं हो, पण मग तुझा फोन का नाही ते उचलत आहेत, काहीतरी त्याला कारण असेलच की. असं म्हणत निलांबरी भूमीच्या मनामध्ये आकाशविषयी विष पेरण्याचा प्रयत्न करत असतानाच इकडे आता ते सराफ येतात ज्यांच्याकडून 2 लाख रुपये प्रशांतच्या शिक्षणासाठी घेतलेले असतात आणि ते म्हणतात येऊ का देसाई? असं म्हटल्यावरती माधवराव म्हणतात मी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं आज या म्हणून काही सांगितलं नव्हतं, आज तुम्ही इकडे कसे काय आलात? असं म्हटल्यावरती आता इकडे निलांबरी म्हणते नाही नाही, मीच कॉल केला होता, मी या सगळ्यामध्ये कॉल करून त्यांना आता बोलवून घेतलं होतं, कारण कसं आहे किती दिवस लोकांचे पैसे आपण ठेवू शकतो, त्यामुळे त्यांचे पैसे त्यांना द्यायला हवेत, या कारणासाठी मी त्यांना बोलवून घेतलेलं आहे, या बसा मी चेक आणते. असं म्हणत निलांबरी आत जाते आणि आता आकाशकडून जे काही पैसे घेतले होते त्या पैशाचा चेक आणते. आकाशकडून आणलेल्या पैशाचा चेक देते आणि मिळाले ना पैसे तुमचे. यावरती सराफ म्हणतात बरं झालं मॅडम तुम्ही वेळेत पैसे दिलेत ते, येतो देसाई साहेब. असं म्हणत तो तिकडून निघून जातो. तो माणूस निघून गेल्यावरती आता इकडे माधवराव चिडतात, भूमी चिडते आणि आई इतके सगळे पैसे कुठून आणलेस तू? यावरती आता इकडे निलांबरी म्हणायला लागते काय सांगू, हे पैसे मला आकाशरावांनी दिलेले आहेत. यावरती माधवराव म्हणतात तू आकाशरावांकडे पैसे मागायला गेली होतीस, तुला लाज नाही का वाटत? यावरती इकडे आता निलांबरी म्हणते मी नाही आकाशकडे पैसे मागायला गेले होते, मी खरं तर पौर्णिमाला या सगळ्यामध्ये कॉल केला होता, पौर्णिमाला कॉल केला होता आणि तिला ही गोष्ट सांगितली होती. तिला फक्त मी इतकंच म्हटले होते की पैसे मागायला सराफांनी तकाता लावलाय. तर ही गोष्ट आकाशरावांना समजली. आकाशरावांना गोष्ट समजल्यावरती त्यांनी या सगळ्यामध्ये मला येऊन पैसे दिले. यावरती माधवराव चिडतात. माधवराव चिडून म्हणतात बघितलंस भूमी, म्हणजे ही तुझी आई आहे ना, ही तुझी आई या कारणासाठी तुझ्या सासरी फोन करत असते, तिथले सगळ्या कुरघोड्या हे करायला, कारस्थानं करायला, हिचं काही खरं नाहीये, ही तुला अडकवण्यासाठी काहीही करायला तयार असते, ही गोष्ट लक्षात ठेव. यावरती ती निलांबरी म्हणते काय बोलताय तुम्ही, अहो या सगळ्यामध्ये मी काही तुमच्या कागाळ्या करायला फोन नाही करत, आपलीच मदत झाली ना या सगळ्यामध्ये, या सगळ्यामध्ये तुमचीच मदत झाली, तुमचेच पैसे गेले, जाताना तो म्हणून पण गेला साहेब येतो म्हणून, मग तरी सुद्धा तुम्ही मला काय बोलताय? यावरती माधवराव म्हणतात नको अगं, पैशामुळे तू माझी किंमत करती आहेस ही गोष्ट मला कळतीये ना. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे निलांबरी म्हणते इथे माझं कुणाला काही पडलेलंच नाहीये, मी इतका आटापिटा करून आता घराचं कर्ज फेडण्याचा प्रयत्न करते आणि त्यावेळेला तुम्ही हे असं बोलताय. भूमी म्हणते आई पण मी आकाशकडून पैसे घेण्याचं नाही ठरवले ना, आणि आकाशला माहिती होतं की मी त्याचं किराणा सामान किराणा सामान परत दिलं. त्याच्या आईला आता काय वाटेल, त्या आत्याला काय वाटेल की या सगळ्यामध्ये मी हरले, मी हरून या सगळ्यामध्ये आता आकाशकडून पैसे घेतले, तू का माझा स्वाभिमान हे करायला निघालेस? निलांबरी म्हणते ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं, कसला आलाय स्वाभिमान तुझा, असं म्हणत इकडे आता निलांबरी तिला डिवचत असते. पण भूमी आणि वडील खूप चिडलेले असतात. माधवराव म्हणतात या बाईने आयुष्यात कधी मला साथ तर दिली नाही, पण मला मागे खेचण्यासाठी ही नेहमीच तयार राहिली. यावर निलांबरी म्हणते पैसे कमवायची अक्कल नाहीये, ज्ञान झाडाला जातंय काय, असं म्हणत माधवराव चिडतात. भूमी त्यांना शांत करते, बाबा तुम्ही शांत व्हा, बाबा तुम्ही शांत व्हा, असं म्हणत आता मात्र इकडे ते शांत करण्याचा बाबांना प्रयत्न करते. पण माधवराव खूप खूप चिडलेले असतात आणि आता ते निलांबरीवरती खूप चिडतात. निलांबरीला काय तेवढंच हवं असतं आणि हा सुद्धा आता निलांबरी या सुद्धा याचा वापर करणार असते. त्याचा वापर करून ती बरोबर रागिणीपर्यंत ही सुद्धा इत्यंभूत माहिती पोचवणार असते. तोपर्यंत इकडे माहिती पोचवण्यासाठी तिने पौर्णिमाला मेसेज केलेला असतो. म्हणजे तोपर्यंत इकडे आता रागिणी चिडलेली असते, याचा काय मार्ग काढू, तर त्यांना आयतच हातात कोलीत सापडतं की या सगळ्यामध्ये आता पौर्णिमाला मेसेज येतो. निलांबरी सांगते अगं म्हणजे जे काही पैसे मी आकाशरावांकडून घेतले होते ना त्याच्याबद्दल भूमीला माहिती नव्हतं आणि ते मी अशा पद्धतीने काही वापरले ना की आकाशरावांच्या बद्दल तिच्या मनात गैरसमज झालाय, तिच्याबद्दल आकाशरावांच्या मनात गैरसमज तुम्ही निर्माण करा आणि हे सगळं आपण इथे चालू ठेवूया. असं म्हटल्यावर ती पौर्णिमा हा सगळा जो काही प्रकार आहे तो आता इकडे पौर्णिमा निलांबरीचा प्रकार सगळा रागिणीला सांगते. रागिणी म्हणते चला थोड्याफार दुःखात का होईना एकतरी सुखाची लकेर आलेली आहे, याचाच आपण वापर करायचा. आणि त्यातच आता भूमीचा फोन आपण आकाशच्या ह्याच्यातून ब्लॉक करून टाकलेला आहे. या गोष्टीचा वापर करून आता आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची आहे ती म्हणजे सगळ्यात पहिलं कार जाळायचं आणि त्यानंतर पुढची गोष्ट. यावरती रागिणी म्हणते आता पौर्णिमा तू फक्त इकडे घरात राहून घरच्या लोकांवरती लक्ष ठेव, बाकी सगळं काय करायचं ते आम्ही हँडल करू, असं म्हणत आता इकडे दोघं जण ती कार जाळण्यासाठी निघतात आणि फायनली एकच पुरावा जो शेवटचा राहिलेला असतो तो जाळल्यावरती त्या कारच्या मालकापर्यंत किंवा ती कार त्या दिवशी कुणी नेली होती किंवा त्या कारमध्ये कोण होतं हे कुणीही ओळखू शकणार नाही. आणि आजूबाजूचे असलेले सगळे CCTV footage ज्याच्यामध्ये कारमध्ये बसलेली आता इकडे रागिणी दिसू शकते ते सगळं गायब करण्यासाठी दोघं जण मोहिमेवरती बाहेर पडतात. तोपर्यंत भूमीचं प्लॅनिंग झालेलं असतं. तिने आता इकडे लगेचच पाठवलेलं असतं ते म्हणजे प्रशांतला या दोघांच्या मागावरती, कारण हे दोघं काहीतरी हालचाली करणार हे तिला माहिती असतं. आणि त्याच लोकेशनवरती आता ती आकाशला बोलवायला आकाशला कॉल करत असते, पण आकाशचा नंबर ब्लॉक, त्यामुळे आकाशचा काही नंबर लागतच नसतो. त्यामुळे भूमी विचार करते काय घडलं असेल, खरंच आकाशने माझा नंबर ब्लॉक केला असेल, पण माझा या गोष्टीवरती बिलकुल विश्वास नाहीये असा ती विचार करते. आणि त्याच वेळेला ती फोन कंटिन्युअस लावत असताना तिला प्रशांतचा कॉल येतो. ताई, तू जे सांगितलंस ना तेच खरं आहे, हे दोघं जण ज्या दिशेने चाललेले आहेत तिकडे एक जुनं गॅरेज आहे, मी त्या दिशेने तिकडेच त्यांचा पाठलाग करतोय आणि त्यांचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून तुला आता ते सगळं पाठवतोय, तू त्या ठिकाणी पोहोचतेस ना? यावरती भूमी म्हणते हो, माझा आकाशला अजूनही कॉल काही लागत नाहीये आणि त्यामुळे आकाशला कॉल लागला की ताबडतोब त्याला घेऊन मी तिकडे आता पोहोचणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रशांत फोन ठेवतो. फोन ठेवल्यावरती आता इकडे त्याच्यासमोर रागिणी येते. रागिणी समोर येते आणि समोर आल्यावरती रागिणी आणि इकडे अभिजित हे दोघं जण ती कार जाळत असतात. भूमी आता विचार करते, जर का आकाशचा फोन लागत नाहीये तर मी मानसीला फोन करून आता एक मेसेज देते आकाशसाठी. आकाशसाठी मेसेज दिल्यावरती तो तिकडे येऊन पोहोचेल आणि त्यानंतर या सगळ्यामध्ये आकाश समोर सत्य येईल आणि घडतं पण तसंच. आज नियतीने भूमीची साथ देण्याचं ठरवलेलं असतं. इकडे अभिजित आणि रागिणी हातामध्ये दोन पेट्रोलचे ड्रम घेऊन आता इकडे गाडी चालण्यासाठी आलेले असतात. ज्या गॅरेजमध्ये ती गाडी असते ती गाडी दोघांनाही त्यांनी तिकडे ठेवलेली स्वतःहूनच असते. दोघं येतात, अभिजित इकडे इकडे पाहतो, रागिणी म्हणते आता पाहत बसू नकोस, वेळ घालवत बसू नकोस, या सगळ्यामध्ये गाडी जाळून टाकणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, जाळून टाक, टाक सगळं पेट्रोल. मग आता गाडीवरती सगळं पेट्रोल टाकलं जातं. भूमी त्या दिशेने येत असते तोपर्यंत प्रशांत ऑलरेडी त्या लोकेशनवरती पोहोचलेला असतो आणि हे दोघं जण गाडी चालतानाचा प्रशांत व्हिडिओ बनवायला लागतो. प्रशांत आता फोन काढतो, फोनमध्ये व्हिडिओ चालू करतो, तोपर्यंत भूमी त्या दिशेने येत असते. प्रशांतने व्हिडिओ चालू केल्यावरती काहीतरी बाजूने आवाज येतो, प्रशांतचा मोबाईल खाली पडतो. मोबाईल खाली पडल्यावरती प्रशांत इकडे तिकडे पाहायला लागतो, पण त्याला कोणी दिसत नाही. त्याच वेळेला प्रशांत पुन्हा मोबाईल उचलतो, पुन्हा आता ते चालू करतो तर मोबाईलमध्ये काहीतरी एरर यायला लागतो. अभिजित इकडे तिकडे पाहत असतो आणि घाबरत असतो. रागिणी सांगते आता घाबरू नकोस, हाच तो क्षण आहे, एकच शेवटचा पुरावा आहे, काहीही झालं तरी हा पुरावा नष्ट करण्यावाचून आपल्याकडे कोणताही पर्याय नाहीये, हा पुरावा नष्ट करायलाच पाहिजे असं म्हणत इकडे रागिणी आता इकडे अभिजितला तो पुरावा नष्ट करण्यासाठी सांगत असते. दोघं जण रॉकेल ओतून आता पेट्रोल ओतून तो पुरावा नष्ट करत असतात. इकडे प्रशांतचा व्हिडिओ चालू होत नसतो तोपर्यंत भूमी तिकडे पोहोचते. भूमी पोहोचते आणि तिने निघताना मानसीला ऑलरेडी कॉल केलेला असतो, त्यामुळे मानसीने आकाशला निरोप दिलेला असतो. जरी भूमीचा फोन लागत नसला, भूमीचा फोन ब्लॉक असला तरी नियतीने आज भूमीच्या बाजूने सगळं दान टाकलेलं असतं. मानसीने योग्य वेळेमध्ये आकाशला मेसेज पोहोचवलेला असतो, त्यामुळे इकडे जिकडे भूमीने बोलवलेलं आहे त्या लोकेशनवरती आकाश तिचा पाठलाग करतच येत असतो.
आणि तो हॉर्न देतो. भूमी विचार करते की या सुनसान ठिकाणी मला हॉर्न कोण देत आहे, म्हणून भूमी मागे वळून पाहते. मागे वळून पाहते तर कारमध्ये आकाश असतो. आकाश भूमीला आता बाहेर पडतो आणि तो म्हणतो, भूमी अगं तू मला मेसेज दिला होतास ना, मानसीने मला तुझा मेसेज दिला की तू मला या लोकेशनवरती बोलवलेला आहेस, पण हे काय, या लोकेशनवरती का तू मला बोलवलेलं आहेस? असं म्हणत आकाश कारमधून खाली उतरतो आणि भूमीला प्रश्न विचारायला लागतो की अशा सुनसान ठिकाणी तू का आली होतीस आणि मला इकडे का बोलवून घेतलास? असं म्हणत तो आता भूमीची चिंता करायला लागतो. भूमी म्हणते, आकाश आत्तापर्यंत मी तुला फक्त सांगत होते की आत्या असं करते, आत्या तसं करते, पण आत्ता माझ्याकडे खूप मोठा पुरावा आहे आणि तो पुरावा तुला द्यायचा आहे मला, आणि हा पुराव्यासाठीच मी तुला इकडे बोलवलंय. आकाश म्हणतो, कसला पुरावा, काय बोलतेस तू भूमी? भूमी सांगते, आकाश हा बघ तो पुरावा, चल माझ्यासोबत. असं म्हणत ती आता ज्या लोकेशनवरती आत्या ती गाडी जाळत आहे त्या लोकेशनवरती आकाशला घेऊन येते. आत्याचं गाडी जाळण्याचं काम जोरासोरात चालू असतं. तिला माहीत नसतं आपलं भिंग फोडण्यासाठी भूमी आकाशला घेऊन येत आहे. अभिजित इकडे इकडे पाहतो पण रागिणी बिनधास्त असते. कोण नाही येत रे, जाळ तू पटापट, असं म्हणत दोघं जण रॉकेल होतात, गाडी जाळायला लागतात. तोपर्यंत आकाश भूमी तिकडे पोहोचतात. फायनली आज नियतीने भूमीच्या पदरात दान टाकलेला आहे. स्वप्नात नाही तर सत्यात आकाशने आत्याला हे जाळताना पाहिलेलं आहे. कोणत्याही प्रकारचे लू फॉल्स न राहता यावेळेला जी गाडी CCTV फुटेजमध्ये दिसते तीच गाडी आत्या का जाळते हे सत्य न समजण्यात का आकाश काही मूर्ख नसतो. त्यामुळे रागिणी आणि अभिजित या दोघांचं सत्य आता फुटलेलं आहे. यापुढे आकाश काय ॲक्शन घेणार पाहणं फारच रंजक ठरणार.